बाई, मी आता तुले काय म्हणू माय? आ तू बी मला मा पोरीसारखीच आहेस. आ बाई, मंदा हाय जरशी तमशेट, आ जराशी हायस ती इचकट इचकट. काय आता माहीस पोरगी बाई माय, मला काय माहीत नाही, आगाऊच आहे भलकशी, पण आता काय म्हणू सांग. आ बाई, आता तुया समद घर कसं साजरं सांभाळलं, नंदाईले सांभाळतं, सासऱ्याले सांभाळतं, लय साजरं संस्कार आहे तुया आईबाबाचे तोल्यावर. हो, संस्कारच म्हणा लागतात, मग काय आहे तर. आम्ही कुठेतरी कमीच पडलो बाई, आता काय म्हण बाई. आ मीना.
आई, असं काऊन म्हणता? आ आई बाबा कधीच संस्कार द्यायला कमी नसतात पडत. लेकरच ते संस्कार घ्यायले आणि मायबापानं शिकवलेली शिकवण शिकायला कुठेतरी कमी पडतात. मायबाप कोणतीच कमी नसतात पडत, ते लेकरायला सगळं चांगलं शिकवतात. तुम्ही काऊन असं म्हणता?
नाही हो बाई, आ तसं आहे ते, पण आता काय सांगत मीना, तू माघरचं समजा पाहिलं की नाही, आली की नाही तू आता. आ माय पोरं, आ माय पोरं माणसं असून एवढे गुरमी नाही मा पोरायच्या अंगात. आ मग म्या मा पोरायला न्यारं शिकवलं अशीन आणि पोरीले न्यारं शिकवलं अशीन का बाई व? आ तूच सांग माय आता. माय पोरं अव इतके साजरे आहेत, मी नाही म्हणत, मी मा तोंडानं मा पोरायची कौतुक नाही करत ना काहीच नाही, पण विचार कोणाले? आ आता तो आहे ननदले विचार, रश्मीची वहिनीचे ते ना ते, तर रश्मी न मागही सांगा मा पोराईविषयी तर असं आहे का तसं आहे. आ मग मा पोराईले म्या चांगलं शिकवलं आणि पोरीले का शिकवलं नशीन का बाई व? आ सारखं शिकवलं अशीन ना माय, उलट माय पोराईपेक्षा पोरीला जास्त शिकवल्या जाते, आ जास्त त्याला सांगल्या जाते, असं नका तसं करू, तसं नका तसं करू. मग मा पोरीनं असंच काऊन केलं अशीन बाई? काय म्हण बाई, मला लय लाज वाटून राहिली मी ना, स्वतःची स्वतःलाच लाज वाटून राहिली की मा पोरीनं असं म्हणलंच कसं की सासऱ्याला वागवत नाही. आव तसं म्हणायच्या पहिले तिची जीभ काऊन नाही झडली? आमचा विचार नाही केला तिनं उलसाक की आपल्या अशा वागण्याचा, असा बोलण्याचा आपल्या मायबापाला किती अपमान सहन करायला लागे. हा अमा माणसानं आयुष्यभर मान खाली नाही घातली कोणाच्याच पुढे, पण आज येऊन मा माणसाची मान खाली घेतली, म्हटलं शर्मेनं खाली गेली. काय वाटत असेल त्याच्या मनाले फक्त मलेच माहीत आहे. मी ना माणसानं कोणाच्या पुढे मान नाही खाली घातली, काही वाकला नाही, काऊन तर चुकलाच नाही काही ना पोरायला काही चुकू दिलं, पण मग पोरीनं आज मातीत घातलं व बाई सारा सन्मान मान माणसाची इज्जत मातीत घातली. अति येऊन मा माणसाले खाली मान घालून मुठू मुठू ऐका लागलं समज.
आई, आई तसं नाही. किसना भाऊ जराशेक जराशेक रागच आला त्याला जास्त, लय गरम झाले ते म्हणून बोलले, नाही तर आज लोक काही बोलले का किसना भाऊ तरी? आ नाहीत बोलत, ते बी नाहीत बोलत. मंदाचं चुकलं, चुकलं की नाही चुकलं आई तूच सांग, चुकलं ना मंदाचं? आ माझे सासरे खरंच चांगला माणूस आहे. हा आता गरीब आणि श्रीमंत हे तर फरक राहतेच आई. आ मग आता आमचं घर आहे गरीब, पण ते पैशानं गरीब आहे, मनानं नाही. मा सासऱ्यासारखा सासरा धुंडून सापडणार नाही, बापाची गरज नाही, एवढा साजरा सासरा आहे म्हणलं मला. आणि मंदानं लय दुखवलं व तेले आई, तुला सांगतो कालपासून मामाजी जेवले नाही, चहा पेले नाही, काहीच नाही. जशी तेले जसं काही ते झटकाच बसला असंच झालं तेले, म्हणून किसना भाऊ लय गरम झाले. नाही तर किसना भाऊन काहीतरी बोलले का बाबाले, का तुमच्या घरी काही फोन केला का, तुम्हाला काही बोलावलं? आ आज लोक काही मिंदा मंदा खराब वागलीच नाही का? तुला सांगतो आई, आता तू म्हणशील की मग पुरीची जेठानी आहे म्हणून घराने करते, पण नाही आई, मी तिचे जेठानी हाव म्हणून घराने नाही करत. पण मी तिला हमेशा सांगतो की मंदा लय साजरा आहे आपल्या घरी, जगात पाय तू कसं आहे, जगात पाय तू कसं आहे, लय खराब आहे आपलं घर, लय साजरा आहे. पण मंदाले काही इकडचा लळा लागलाच नाही. खरं सांगू का आई तुले, मंदाले इकडचं काही प्रेम वाटलंच नाही. तिनं या घरातल्या लोकांना आपलं काही मानलंच नाही. तिले हमेशा, आता तू म्हणशील की तू गरीबाची आहेस म्हणून तुला काही वाटत नाही. हो मी हाव गरीबाचीच, मा बाप बी गरीबच आहे, मा सासर बी गरीबच आहे, मला त्यात काही फरक पडत नाही. पण मंदाचं कसं आहे, मंदाचं घर तुमच्या घरचं मोठे लोक काम, तुमच्या घरी बंगला गाडी सबन हे ती किती म्हणलं तरी लय कमी हा बापा तुमच्यापेक्षा. पण किसना भाऊन तिले कमी नाही पडू दिली. पाहिलं आता मुंबईला गेलतो ना आम्ही, समजा हाय बापा तिच्या घरी. मग ती दोन रोज आली तर का गरीबात गरीब होऊन राहू शकत नाही का ते? तरी बी बापा तिला आम्ही निरा झेलतो म्हटलं आई. हा किसना भाऊच्या तर डोक्यावर आहे म्हटलं ते. अजून काय सांगू मी तुले, किसना भाऊ दोन शब्दानं दुखवत नाहीत काही मंदाले. याच बारीनं ती इतके गरम झाले आणि त्याने इतकं तनफन केलं म्हणलं, नाही तर थोडस बोलून चालून तिले हेच करतात. पण मंदानं ना इकडल्या लोकांना जीवच नाही लागत, खरं सांगतो आहे तुले. ती ना आम्हाला हलकट पाहते, गरीब भिकारी अळांचोट असंच समजते. खरं सांगतो आई तुले, तू असं म्हणशील की तो पोरीची जेठानी हाव मी म्हणून घराने करतो, तर नाही, असं समजू नको. पण मी मंदाला माझी बहीणसारखी पाहतो, तर तिचं मी तिला नेहमी सांगतो. म्हणून म्हणतो आई तू खराब वाटून न घेऊ. किसना भाऊ काही बोलले असतील ना तर त्याच्या मनात काही नाही, ते रागत मग बोलले.
हो ना माय, ते तर आम्ही तर म्हणतो का माय बाई, तर पाहुण्याचं चुकलं, बराबर आहे त्याचं, बराबरच आहे त्या पाहुणे बाचं. काहून कसं कसं ऐकून घ्यावं त्यानं, हं? आणि ऐकून काहून घ्यावं त्यानं असं म्हणावं तरी का? कसं म्हणावंच नाही व माय, कोण म्हणूच नाही असं. त्या माणसाला कसं वाटलं अशीन की त्याच्या धेकत त्याची बायको म्हणते तो बापाले मी वागवत नाही. त्या माणसाला कसं वाटलं अशीन? पण दिले हे नाही समजलं की आपलेही मायबाप जिथे आहेत, आपल्या भावजेन जसं म्हणलं तर मग कसं काय मला वाट समजून नाही राहिलं बाई. मी ना तोय माफी मागतो माय, मी ती पोट्टी तुली काही बोलली अशी तर माफ कर माय तिले.
आई, असं नका म्हणू, काही म्हणता का? तिचं काय चाललं, मला काय म्हणे ना काय, मी तिले कधी काही मानतच नाही. असं वाटते लहान बहीण आहे आपली, लहान बहीण आपल्याला बोलली असती तर आपण काय गाल फुगून बसलो असतो? आपण का तिचा राग केला असता? असं समजतो आहे मी मंदाले. आणि तुम्ही जास्त नाराज नका हो. मी बाबासोबतही बोलतो, बाबाले सांगतो की नका खराब वाटून घेऊ. आता बोलले असतील कृष्णा भाऊ काही, पण त्याच्या मनात काही नाही. मी सांगतो ना, मी सांगतो, मी वयक्तो सगळेले. मा कृष्णा भाऊच्या मनात काही नसेल. आता रागत मग बोलले ते बाबाले.
काय बा माय, खरं ना पोरी चुकतात आणि भगा शेवटी मायबापाला लागते. खराबही वाटते हो मायच्या मायबापाचा काय दोष? हा किसनाही टचटच बोलला, मुरली बोलला, अशी बोलली, मी बी केकसूनच बोलली हो माय, का आलं नाही म्हणू. हा आलता आमच्या जीवार बरोबर आहे, पण त्याच्यात तिच्या आईबाबाचा काय दोष नाही ना माय, यायचा काय दोष? आ ते जनपत निघाली तशी हराम काय करतीन हे? कोणते मायबाप थोडे असे शिकवतात की सासरी असं वाग, शिकवणारे शिकवतात ते, पण हे नाहीत दिसत तशी. मामीजी, मामीजी, तुम्ही मनाला खराब नका वाटू देऊ. खरं सांगतो मी आज लोक नारखे कसली नाही, पण आज मला लय जीवार आलतं म्हणून जर शिक मी गरम बोलली अशीन काही तर हात जोडून माफी मागतो तुमची असा मी पोरीसारखी. आ जशी तुम्हाला तुमची मंदा तुमची सुनंदा तशाच आम्ही ना. हा आमच्या बापाचा कळवळा वाटला म्हणून जरासा आवाज चढला आमचा, बाकी काही नाही. आणि तशी तुमची मंदा दुःखात नाही बरं, गावात कोणालाही विचारा सुखातच आहे तुमची लेक. हो ना बापा, पण आता तिले सुख नाही भोगता येऊन राहिलं तर काय करा सांगा, आता काय करू मी? आ पाहुणे बा म्हणतात अतिथी राहिली नाही पाहिजे, चालली जाय. आणि तिचे बाबा म्हणतात मान तिचा संबंध तुटला, मी मेलो तिच्यासाठी. आता सांगा मायच्या मनानं काय करावं आता?
ए बाई बा, मी काय म्हणतो बापा, तुम्हाला पहिले तर किसनानं ते बोलाच नव्हतं लागत, काही करून नाही, घरातलं भांडण घरात मिटलं असतं. पण त्यानं रागत मग तुम्हाला फोन केला. पण म्हणतो या पा जाऊ द्या, लेकरू होय, चुकलं तिचं, जाऊ द्या. आता बोलल्यानं का अंगाला छिद्र पडतात? आणि कोण जर म्हणलं आम्हाला तुम्ही पाहिजे नाही म्हणून का नाते थोडे तुटतात? आ पण मी जातच नाही बापा, मी मा गावातच राहतो. आणि तुम्ही बी काही जास्त टेन्शन घेऊ नका म्हणतो. येवाई बा, इतक्या दिवसानं आले. आ काय लेखे, काय झालं? अरे मुरली, मुरली बाबू, काही जेवणा खावणाचं पहा बरं. बस झालं बरं हा तमाशा. आ काय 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 अति काय आहे का? ते सतुले सांग स्वयंपाक कर म्हणा, मोठ्या सोनबाईला म्हणा काही गोडधोड कर म्हणा. आई बाबा आले तर ते जेवण खाण करा साजरं.
नाही नाही ए बाबा, ते म्हणजे मला जेवण झालं, नुकतेच जेवण झालं आणि पाहुण्याचा फोन आला. जेवायचं काही नाही, जेवण झालं, जेवण करूनच आलो आम्ही.
मग काय झालं, आले तर आले. <laughs> का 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 पोरीच्या घरी का का दोन घास धकत नाहीत का? हा, <laughs> आमचे जेवणच राहिले. जेव्हा उलसक उलसक. अ किसना, ते वहिनीला म्हणा स्वयंपाकाचं पाय म्हणा, बाईले सांग स्वयंपाकाचं पाय म्हणा.
अरे नाही नाही बाई बाबा, हे पहा, जेवायचं जेवायचं राहू द्या, आज काही जेवायचं मनच नाही, म्हणजे भूकच नाही. <laughs> डबलच्या बारीनं जेवू ना. कुठे गेली आमची नात, कुठे गेली?
तिले खेळायला पाठवलं मी, बाहेर पाठवलं पिंकी संग.
खेळायला म्हणजे?
खेळायला म्हणजे मुद्दामच पाठवलं घरी हा तमाशा आणि फालतू काय लेकराले म्हणून तिले पिंकीले लगे राणीले पाठवून दिलं होतं खेळायला. आता इथंच आहेत, कुठं नाही, वाड्यातच जायला आहेत. मी म्हटलं मी आणि राणी एक दोन दिवसानं चाललो म्हटलं आम्ही मुंबईले, कारण राणीची शाळा उघडून राहिली, विनाकारण मी राणीची शाळा पाडत नाही आणि मला सुट्टी नाही म्हटलं. आम्ही दोघं निघतो परवाच्या दिवशी.
हे, आई, जावई बा, दोघं दोघं काऊन?
हो मामाजी, आम्ही दोघंच जाणार आहे, राणी आणि मी. कृष्णा, नाही बाबा, या बाबतीत तुम्ही काही बोलणार नाही, मी काही ऐकणार नाही. तुम्हाला जर वाटलं मामाजी, तर तुम्ही तुमच्या पोरीला घेऊन जाऊ शकता, कारण मी तर काही तिला माझ्यासोबत नेत नाही. आती राहीन ते पोरगी, सून हाय ते या घरची. शिल्लक बोलून राहिला, मी नेत नाही. मग कुठे जाईन रे ते पोरगी? शिल्लकच बोलत राहते नुसतं. मी म्हणून राहिलो बस झालं बस झालं, आवरा ते आता. अन तू तू वाढून राहिला प्रकरण एक एक. अन मग परात दिवशी तिघं बी तिघं चालले जा. त्या पोरीची शाळा नका पाडू उगाच. ते तिघायचं करते का होय तर काय करतो तर का गाडीनं जातं का ते रेल्वेनं जातं तर काय करतं तर, आणि तिघही जण जा. उगाच तमाशा नाही करा लागत.
बाबा, ते नाही अति राहीन ना मा संग येईन. हा मा निर्णय शेवटचा आहे आणि याच्यात तुम्ही बोलणार नाही आणि मी ऐकणार नाही. काय सांगितलं म्या? ते नाही अति राहणार ना माल्या संग मुंबईला येणार.
मग मग मी कुठे जाणार आहे? हा, मी कुठे जाणार आहे?
तू विचार तिला आंधी करा लागत होता, समजलं ना? बोलायच्या पहिले तू साऱ्या दुनियेला बोललीस तिथं मला काही फरक नसता पडला. आज लोक पडलाही नाही. सगळं मी तुला का पोटात घातल्या, ज्याले बोल त्याले बोल, ती दाखव ती दाखव, इत्र इत्र आयुष्य गमावलं ते. पण मी कधी तुला म्हटलं नाही. आता नाही त्या हद्द पार केली मा बापाले बोलून. मग मा बाप भिकारी आहे ना, तर त्या भिकाऱ्याच्या घरात तुला जागा नाही, त्या पोरा त्याच्या पोराच्या आयुष्यातही तुला जागा नाही. तुला जती जायचं असेल तर ते तू जाऊ शकतो.
असं कसं म्हणू शकता तुम्ही? एवढं काय, मी मी तसंच म्हटलं फक्त, मी असं नाही म्हटलं होतं. मी मी फक्त तसंच म्हटलं होतं. मला ते आशा ताई स्वतः किती बोलून राहिल्या होत्या म्हणून म्हटलं मी फक्त तसंच.
तसंच तसंच कोणी असं बोलते नाही. आज जर मी तुझ्या बाबाला खालून बोललो तर तुझ्या बाबाचा मी अपमान केला असता तुला सहन होईल? पण मी करणारच नाही, कारण ते माझे संस्कार नाही आहेत ते. ते तुला सहन हो अगर ना हो, तुझं काय मत आहे याच्याशी मला काही घेणं नाहीये. मी माझं मत सांगितलं आणि तुझा निर्णय तू लवकर घे. तुझं तू माझ्या डोळ्याच्या पुढून चालली जा, हे मी तुझ्या बापाच्या तोंडावर सांगून राहिलो. कृष्णा,
अजूनही पोराला काही चांगलं सांगता की नाही सांगत? हा, असं काय म्हटलं होतं मी असं? हा, एवढं एवढं लागे एवढं नाटकं करून सगळं तमाशा केला. हा, माझ्या पप्पांना माझ्या मम्मीला इथं बोलवलं, त्यांना त्यांना बोललं तुमचा मुलगा तर चाललं हो ना. हा, तुमची मुलगी बोलली तर चालली, मी बोलली तर नाही चालली.
हो, इथून इथून लवकर बाजूला. तुला प्रेमानं सांगून राहिलो, समजून नाही राहिला ना?
सोडा माझा हात.
तुला आता माणूस सांगून राहिलो मी, याच्यापेक्षा जर जास्त तुला तमाशा करायचा असेल तर तू पाहूनच घे मी किती तमाशा करू शकतो. ओ पोरा, काय लेखी, ओ पोरा, जाऊ द्या. आई वाई वा, पाहुणे काही ऐकत नाहीत, त्याचं बरोबर आहे. आमचीच पोरगी चुकली, जाऊ द्या, येईल ते आमच्या संग. माफ तर नाही करू शकत मी तिले, पण तिला असं सोडून नाही देऊ शकत. बाप आहो शेवटी.
मामाजी, मामाजी, तुम्ही नाराज नका होऊन, खराबही नका वाटू देऊ. सगळ्यात पहिलं तर मी माफी मागतो तुमची, हात जोडून पाया लागून माफी मागतो, कारण तुम्ही मला मला वडिलांसारखे. पण मी तुम्हाला जोरात बोलली, खेकसून बोलली, तुमच्यावर ओरडली, चुकच झाली मामाजी माली.
अरे बाई, बाई पाया नको लागू बा.
नाही नाही मामाजी, मग कितीही चिडलेली असताना, किती असताना मला तुम्हाला बोलायचा काही अधिकार नव्हता. हा, भले मी मा वहिनीला काही म्हणत होती, तिच्या संग भांडतही होती, ते चाललं असतं, पण तुम्हाला ओरडून तुम्हाला बोलण्याचा अधिकार मला नाहीच आहे. पण माझ्यानं चुकी झाली, गरम आवाजात मी तुमच्यासोबत बोलली मामाजी, मला खरंच माफ करा.
बाई, तू मला मा पोरीसारखी बाई, उभी राह, पाया नको लागू बापा. बाई, तसं काही नाही, माफी नाही मागा लागत बापा. तुमचं बरोबर होतं, तुम्ही तुमच्या वडिलांची बाजू घेऊन बोलले, त्यात काही मला काही खराब नाही वाटलं, काही नाही बाई. आता कसं असते, लेकरानं चांगलं काम केलं त्याची शाबासकी मायबापाला भेटते. लेकरानं वाया काही ना काही त्यांना लेकरानं नाव गमावलं की मायबापाला सगळ्यात पहिले शिव्या खायला लागतात बाई. हे का चूक नाहीये, पण हे काही कोणाला सुटलंही नाही बाई. हा, तेच मानशी बी आहे. माई पोरगी चुकली, मी मान्य करतो ना चुकली ते. अन असं म्हणाच नव्हतं लागत. मला तर विश्वास नाही बसून राहिला की माई पोरगी असं कसं वागू शकते, माई पोरगी असं म्हणूच कशी शकते, बोलूच कशी शकते, सासरी ती असं वागूच कसं शकते. पण पडलो बाई मी कुठेतरी कमी. त्यात मला आता खराब नाही पण खंत जरूर वाटून राहिली.
मामाजी.
नाही नाही बाई, बरोबर आहे. आणि पाहुणे बुवा जे म्हणतात ते मला मान्य आहे. त्याचंही काही चूक नाही आहे. ते जर म्हणून राहिले तिला नेत नाही तर मी त्याला नाही म्हणू शकत. कोणत्या तोंडानं म्हणा? हा, त्यानं सांगितलं मला ह्या मंदाचं असं वागणं, मला तर विश्वास नाही बसत मंदा अशी वागते काऊन सासरी. हा, हेच एकच नाही, असं किती खेप झालं. ते मागे तुमच्या संग भांडली, त्या मीनाबाई संग भांडते, त्या मुरलीभाऊ संग भांडते. म्हणजे हिला वाटते तरी काय नेमकं? हा, तरी बी तुम्ही लोकांनी तिच्या चुका पोटात घातल्या. हा, कदाचित त्यानंही तिला जास्त हाव पावली असेल. आता मी जवाई बुवाले म्हणू शकत नाही की हे बी तिची चूक पोटात घाला आणि तिला एकदा माफ करा, कारण त्याचं मन दुखलं. मला माहित आहे जवाई बुवाचं मन दुखलं. जेव्हा माणसाचं मनाला काही गोष्ट लागते ना, तेव्हा तेव्हा त्या माणसाला काहीच म्हणून फायदा नसते. मी म्हणतही नाही जवाई बुवाले की बाबा मा पोरीला माफ करा का काय. तू नाही म्हणतात नेत. मी काहीच नाही म्हणत बाई आता.
नाही नाही, इवाई बा, हे किसनाले काय आहे? तो रागत मग रागत मग बोलून राहिला. त्याचा बोल कसा जीव हाय बर, जीव हाय त्याचा, मले माहित आहे ना. माय लेकर चुकीचं वागूच शकत नाही. तो चुकीचं वागणार नाही तुमच्या पोरी संग, मी सांगतो ना. आता त्याचा डोकं जरा गरम आहे म्हणून तसं बोलला तो. काहीच नाही, सुनबाई सुनबाई त्याच्या संगत जाईन, तुम्ही टेन्शन नका घेऊ.